नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण माहिती घेणार आहेत की कपाशीच्या टॉप दहा अशा व्हेरायट्या ज्या दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी तुम्ही त्याची लागवड केली पाहिजे, ज्यांचा परफॉर्मन्स जो आहे तो दोन हजार तेवीसमध्ये अतिशय उत्कृष्ट असा राहिलेला आहे. अशाच कपाशीच्या टॉप दहा व्हेरायट्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलच्या माध्यमातून अशाच प्रकारची नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळी आपण कपाशीच्या कुठल्याही व्हेरायटीची माहिती आपण घेऊन येत असतो चॅनलवर, तर ती जी माहिती आहे ती शेतकरी बंधूंच्या अनुभवानुसार तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. बऱ्याच वेळा त्या वाणाची लागवड जी आहे ती मी माझ्या शेतामध्ये करत असतो, परंतु एवढ्या वाणाची लागवड आपल्या शेतामध्ये करणं शक्य होत नाही. त्यामुळे जेवढी काही शक्य होते तेवढी आपण आपल्या शेतामध्ये लागवड करून त्याचे अनुभव घेत असतो, किंवा जे काही शेतकरी बंधू माझ्या संपर्कात असतात त्यांनी कोणत्या व्हेरायटीची लागवड केलेली आहे आणि त्यांचा अनुभव त्या व्हेरायटीबद्दल कसा आहे ह्याच्याबद्दल मी चर्चा आधी त्यांच्याशी करतो, नंतरच त्यामधून काही व्हेरायट्या निवडतो आणि या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती तुमच्यापर्यंत येत असते ती एक ऑथेंटिक माहिती असते, सर्व पडताळणी करून ती माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच शेतकरी बंधूंच्या सेवेत आणत असतो. शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये जर आपण बघितलं तर दोन हजार चोवीससाठी टॉप दहाच्या ज्या व्हेरायटी आहेत त्यामध्ये त्यांचा जो परफॉर्मन्स आहे दोन हजार तेवीसमध्ये अतिशय उत्कृष्ट राहिलेला आहे. अशा दहा व्हेरायटीबद्दल आज माहिती घेणार आहोत. मध्ये दहा नंबरची जी व्हेरायटी आहे ते साई भव्या सीड्स कंपनीची super target variety. Super target या व्हेरायटीची लागवड जी आहे ते बऱ्याच शेतकरी बंधूंनी केली होती आणि त्यांचा जो अनुभव आहे तो या व्हेरायटीबद्दल अतिशय चांगला राहिलेला आहे. ही जी व्हेरायटी आहे ते कमी रोगास बळी पडते, त्याचबरोबर या व्हेरायटीचं उत्पादन देखील चांगलं निघतं. साधारणतः दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत कापूस या व्हेरायटीच्या लागवडीमधून एकरी निघू शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील सुपर टार्गेट या नावाच्या व्हेरायटीचा जो निवड आहे ते दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. त्यानंतर नऊ नंबरची जी आहे ती म्हणजे श्रीरामा सीड्स कंपनीची S R C S six three nine S या वाणाची देखील लागवड जी आहे ते मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधू करतात, त्यांनी केलेली आहे आणि त्यांचे अनुभव जे आहे त्या वाणाबद्दल अतिशय चांगले राहिलेले आहे. आणि कापूस जो आहे तो या वाणाबद्दल मधून जो आहे तो बारा ते पंधरा क्विंटल ॲव्हरेज एकरी कापूस बऱ्याच शेतकरी बंधूंना झाला. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील S R C S six three nine या वाणाची निवड दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. चांगल्या दर्जाचं वाण, चांगल्या प्रतीचे बियाणं या कंपनीने आपल्याला दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर आठ नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे नाट सीड्स कंपनीची संकेत.
मागच्या वर्षी बऱ्याच शेतकरी बंधूंना ही व्हेरायटी मिळाली नाही, परंतु यावर्षी तुम्ही नक्कीच लवकरात लवकर प्रयत्न करा नाथ सीड्स कंपनीच्या संकेत या वाण या वाणाची खरेदी करण्यासाठी. लवकरात लवकर जर तुम्ही प्रयत्न केले तर नक्कीच तुम्हाला हे देखील वाण यावर्षी मिळू शकतं. या वाणाचं जे बियाणं आहे ते मार्केटमध्ये कमी उपलब्ध असतं, त्यामुळे बऱ्याच शेतकरी बंधूंना अडचण जाते मिळण्यासाठी. म्हणून नाथ सीड्स कंपनीचं संकेत या वाणाची लागवड तुम्हाला करायची असेल तर थोडं नियोजन आपल्याला लवकर करावं लागेल. उत्कृष्ट दर्जाचं वाण आहे, एकरी वीस क्विंटलपर्यंत याचं उत्पादन बऱ्याच शेतकरी बंधूंनी घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर सात नंबरची जी व्हेरायटी आहे ते अंकुर सीड्स कंपनीची हरीश. हरीश हे वाण दोन तीन वर्षापासून शेतकरी बंधूंच्या सेवेत आलेलं आहे आणि याचा जो परफॉर्मन्स आहे हा देखील उत्कृष्ट दर्जाचा ठरलेला आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनी याची देखील लागवड केली आणि त्यांना चांगल्याच प्रतीचे उत्पादन या वाणाच्या लागवडीमधून मिळालं. त्यामुळे तुम्ही देखील दोन हजार चोवीसचं नियोजन करत असेल तर हरीश या वाणाची जी निवड आहे ते अंकुर सीड्स कंपनीच्या हरीश या वाणाची निवड तुम्ही देखील करू शकता. त्यानंतर सहा नंबरचं जे आहे ते बायोसीड्स कंपनीची जी एच झिरो एकोणतीस. या वाणाबद्दल एक माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे की या वाणाचं उत्पादन चांगलं निघतं, परंतु शेतकरी बंधूंनो या वाणावर मोठ्या प्रमाणात रसशोषक किडीचा अटॅक येतो. त्यामुळे रसशोषक किडीचा जर अटॅक तुम्हाला येत असेल किंवा तेवढं नियोजन तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही या वाणाची निवड न केलेली बरी. त्यामुळे शेतकरी बंधूंनो तुम्हाला काय होईल, रसशोषक किडीचा जर जास्त अटॅक आला तर तुम्हाला फवारणी जास्त कराव्या लागतील. फवारणी जास्त केल्या तर तुमचा फवारणीचा खर्च वाढेल, मजुरीचा खर्च वाढेल. म्हणून तुमच्याकडून जर एवढं नियोजन होत नसेल तर तुम्ही जी एच झिरो एकोणतीस या वाणाची जर निवड नाही केली तरी हरकत नाही, परंतु उत्पादनामध्ये जर याचा विचार केला तर चांगलं उत्पादन देणारं हे वाण आहे, म्हणूनच मी टॉप दहामध्ये या वाणाची निवड केली. परंतु याचा काय प्रॉब्लेम आहे तो देखील तुम्हाला मी सांगितला. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो पाच नंबरची जी व्हेरायटी आहे ती क्रिस्टल कंपनीची फर्स्ट क्लास. फर्स्ट क्लास ते नावाप्रमाणेच व्हेरायटी आहे. याचं उत्पादन जे आहे ते साधारणतः दहा अकरा क्विंटलपर्यंत एकरी मिळतं. चांगल्या पद्धतीचं वाण आहे. बऱ्याच शेतकरी बंधू याची जुनी व्हेरायटी आहे. बरेच शेतकरी बंधू या व्हेरायटीचे वेगळे कस्टमर बेस मानला जातो की ते दरवर्षी फर्स्ट क्लासचीच निवड करत असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंनो आपापले देखील अनुभव असतात. तर ही व्हेरायटी देखील अतिशय चांगली आहे, कमी शोषक किडीला बळी पडते, उत्पादन देखील चांगलं देणारी ही व्हेरायटी आहे. नंतर चार नंबरची जी व्हेरायटी आहे ती म्हणजे प्रभा सीड्स कंपनीची सुपर कॉट. सुपर कॉट हे देखील जुनी व्हेरायटी आहे. बरेच या या व्हेरायटीचा देखील आपण म्हणू शकतो कस्टमर बेस हा वेगळाच आहे, म्हणजे ते दरवर्षी याच व्हेरायटीची लागवड करतात, त्यांना दुसरी व्हेरायटी पाहिजे नसते या व्हेरायटी व्यतिरिक्त. म्हणून तुम्ही नवीन असेल तर तुम्ही देखील या व्हेरायटीचा नक्कीच यावर्षी लागवड करू शकता. चांगलं उत्पादन देणारी, कमी खर्चात येणारी ही व्हेरायटी आहे. त्या त्यानंतर तीन नंबरचं जे वाण आहे ते महिको सीड्स कंपनीचं जंगी किंवा धनदेव. जंगी किंवा धनदेव हे लवकर येणारं वाण आहे. दोन्ही वाणाची निवड तुम्ही या वर्षीच्या खरीप हंगामासाठी करू शकता. चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणाऱ्या ह्या देखील व्हेरायटी आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दोन नंबरची जी आहे ते आदित्य सीड्स कंपनीची मोक्षा. मोक्षा वाणाची लागवड बरेच शेतकरी बंधू करत असतात.
आणि त्यांच्या अनुभवानुसार ज्यावेळी मी चर्चा केली तर त्यांचे अनुभव या व्हेरायटीबद्दल चांगले आलेले आहेत. चांगल्या पद्धतीचं वाण, उत्तम दर्जाचं उत्पादन देणारं हे वाण आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये या वाणाची देखील तुम्ही लागवड नक्की करू शकता. त्यानंतर एक नंबरचं जे वाण आहे ते टाटा कंपनीचं टाटा दिग्गज. दिग्गज या नावाने मार्केटमध्ये चांगली व्हेरायटी उपलब्ध झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकरी बंधूंनी याची लागवड केली नसेल त्यामुळे यावर्षी ट्रायल म्हणून तुम्ही एखाद्या पाकिटाची जर लागवड केली तर पुढच्या वर्षी तुमचे अनुभव या वाणाबद्दल काय येतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगाच. सोबतच शेतकरी मित्रांनो, हे झाल्या आजच्या टॉप दहा अशा व्हेरायट्या ज्यामध्ये तुम्ही दोन हजार चोवीसच्या लागवडीसाठी टॉप दहा व्हेरायट्यामध्ये निवड करायची असेल तर तुम्ही या दहापैकी कुठल्याही काही व्हेरायट्या घेऊ शकता आणि दोन हजार चोवीसची लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता हंगामाची तयारी सुरू झाली आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंची बियाण्यासाठीची धडपड सुरू झालेली आहे. त्यामुळे अशा शेतकरी बंधूंना महत्त्वाचे प्रश्न येत असतात की आम्ही कोणत्या वाणाची लागवड करायला पाहिजे, खत नियोजन कसं करायला पाहिजे, सोबतच आम्ही फवारणीचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे. या संपूर्ण गोष्टीची माहिती जी आहे ती Helping Farmer या यूट्यूब चॅनलवर वारंवार येत असतात, दररोज आपले व्हिडिओ येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कपाशीविषयी अशाच पद्धतीने नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर कोणत्या विषयावर आपल्याला माहिती पाहिजे तर कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.